सन्मान्य सुप्रियाताई ह्या माझ्या आवडत्या नेत्या आहेत, माझ्या मोठ्या बहीण आहेत. सन्मान्य पवारसाहेब हे माझं श्रद्धास्थान आहे. त्याच्यामुळे आज त्यांच्याशी बोलून किंवा त्यांची पूर्व परवानगी घेऊन मी या ठिकाणी पार्टी ऑफिसमध्ये दाखल झालो. सन्मान्य सुप्रियाताईंबरोबर आणि सन्मान्य आमचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेबांबरोबर मागची 3-3.5 तास बैठक संपन्न झाली. मी जो एक प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला, अर्थात पुणे शहराचाच मी प्रस्ताव घेऊन आलेलो होतो, तो प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. या प्रस्तावाच्या संदर्भात ताईंनी आणि माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी खूप वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. या प्रस्तावाच्यावर चर्चा करायला माझ्या नेत्या सौ सुप्रियाताई सुळे या पुणे शहर कार्यालयामध्ये उद्या सकाळी 11 वाजता दाखल होत आहेत. त्यांनी माझ्यावर एक वेगळी जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर दुपारी 2 वाजता पुन्हा एकदा सन्मान्य प्रांताध्यक्ष ताई आणि मी आम्ही एकत्रित चर्चा करणार आहोत आणि उद्या फायनली 4:30 वाजता राष्ट्रवादी भवन पुणे या ठिकाणी माझी प्रेस कॉन्फरन्स होऊन त्या ठिकाणी निर्णय जाहीर केला जाईल.
परंतु प्रशांत जगतापजी, तुम्ही शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय का आणि दादांसोबत येण्यास तुम्ही अनुकूल आहात का, की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्यास तुम्ही राहणार नाही राष्ट्रवादीमध्ये?
असं आहे की आता मान्य सुप्रियाताईंनी जी काय माझ्याशी चर्चा केलेली आहे, मान्य शशिकांत शिंदे साहेबांनी जी चर्चा केली आहे, त्या अनुषंगाने त्याच करता सुप्रियाताई सुळे हे उद्याचा मुंबईतला पूर्वनियोजित दौरा कॅन्सल करून पुण्यासाठी येत आहेत. पुण्याच्या कार्यकर्त्यांशी ते मुक्तपणाने संवाद साधणार आहेत आणि त्याच्यानंतर दुपारी पुन्हा एकदा ताईंची, माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच माझा फायनल डिसिजन हा उद्या दुपारी राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर कार्यालयात या ठिकाणी जाहीर केला जाईल.
परंतु तुम्ही
दादांसोबत जाण्याचं झालं तर तुम्ही राजीनाम्यावर ठाम आहात का?
राजीनामा दिलाय का तुम्ही?
असं आहे की माझा जो प्रस्ताव 1, प्रस्ताव 2, प्रस्ताव 3 हा मी माझ्या नेत्यांकडे दिलेला आहे.
दादांसोबत जाण्याचं झालं तर राजीनाम्यावर ठाम राहा.
त्या त्याच्यावर चर्चा करायला ताई पुण्यात दाखल होत्या, त्याच्यामुळे ते झाल्याशिवाय मी नेमकं माझं काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी सांगू शकत नाही.
परंतु अजित पवारांनी आज कार्यकर्त्यांना सांगताना सांगितलं की 26 तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील म्हणून. मग आता दादांकडनं हे ठरवलं गेलेलं आहे का?
असं आहे की सन्मान्य अजितदादा हे त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट द्यावं हा माझ्या हातातला विषय नाही. पण माझ्या नेत्यांनी माझ्यासाठी वेळ दिला तेच माझ्यासाठी खूप महत्वाची बाब आहे. आता उद्या सकाळी फार फक्त 12 तास राहिलेत, ताई त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी बोलतील, नंतर माझ्याशी नका चर्चा होईल ताईंशी आणि त्यानंतर माझा अंतिम डिसिजन हा उद्या दुपारी 4 वाजता माझ्याच आत्ताच्या राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये या ठिकाणी निश्चित जाहीर केला जाईल.
जगताप साहेब, पण एक प्रश्न असा आहे की जर का सगळ्याच युत्या आघाड्या होत आहेत आणि अजितदादा आणि राष्ट्रवादी एकत्र आली त्याच्यानंतरची तुमची भूमिका काय असणार ही स्पष्ट करा ना.
मी
कारण हे सगळं म्हणजे तुम्ही गुंतागुंतीचं करून ठेवलेलं आहे. मी उद्या करतो, परवा करतो, निवडणुका तोंडावर आहे, त्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत.
मी या निवडणुकीतला एक उमेदवार आहे. मला सुद्धा या ठिकाणी आता या ठिकाणी हसू आवरेना की मला सुद्धा या ठिकाणी काहीच ठरवता येईना, त्याच्यामुळे काळजी करू नका. ॲज अ कॅन्डिडेट सुद्धा मी उद्या दुपारी 4:30 वाजता पत्रकार परिषद घेऊन माझा निर्णय नक्की जाहीर करेल. पण आता कुठलाही निर्णय झालेला नाही, किंतु परंतु नाही. पुन्हा तुमच्या एका विषयावर मी सांगतो, जसं आदरणीय साहेब, आदरणीय ताई, तसंच माझे एकेकाळचे 24 वर्षाचे.